आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यातील उमराणे येथे हिंदवी स्वराज्य संकल्पक शिवश्री शहाजीराजे भोसले जयंती उत्सव जाणता मित्रमंडळ व ग्रामस्थांच्या वतीने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेतकरी संघाचे चेअरमन रत्नाकर देवरे हे होते. येथील जनता राजा मित्रमंडळाच्या वतीने उमराणे परिसरातील विविध समाज उपयोगी उपक्रम विविध क्षेत्रात राबवले जातात. यावर्षी मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी छत्रपती संभाजीराजे चौकात शिवश्री शहाजीराजे भोसले यांच्या जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः हिंदवी स्वराज्य संकल्पक शिवश्री शहाजीराजे भोसले यांच्या प्रतिमेचे पूजन राजाराम दौलत देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रात यश संपादन करणारे राजा भाऊसाहेब देवरे, उद्योजक नितीन सोनार आदी नागरिकांचा वनरक्षक अनिल पवार यांच्या हस्ते शिवचरित्र भेट देऊन सन्मानित करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून सोसायटी चेअरमन नानाजी देवरे, दिनेश वाघ, ईश्वर ठाकरे, भाऊसाहेब देवरे, केदार देवरे, योगेश शिरुडे, विक्रम देवरे, वामन खैरनार, बळीराम पवार, सचिन देवरे, विनोद पाटणी, अनिल सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष नंदन देवरे यांनी प्रास्ताविकात हिंदवी स्वराज्य संकल्पक शिवश्री शहाजीराजे भोसले यांच्या कालखंडातील शौर्याची माहिती विशद केली. अध्यक्षीय भाषणात रत्नाकर देवरे यांनी शिवश्री शहाजीराजे यांनी स्वराज्य निर्मितीसाठी दिलेल्या योगदानाचा आजच्या युवकांनी आदर्श घ्यावा असे आवाहन केले. यावेळी संदीप देवरे यांनी आभार मानले व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे मावळे व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतासाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.